जो आंबा असतो ना, ज्यांना आता आंब्यातलं माहिती आहे, तुम्ही आम्ही आता कोकणात वाढलोय, आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
आंबा जर खायचा असेल तर इतक्यापर्यंत लालसर आल्यानंतर तो आंबा खाल्ला तर त्याचा गोडवा उतरतो.
असं. गोडवा असतो. हे कोणाला कळतं माहितीये का? जे आपल्या गावाकडचे आहेत, कोकणातले आहेत, जे आंबे खातात त्यांना ते बरोबर माहिती आहे.
हां, हं, हां. बरोबर.
आपण झाडपीक आंबा कापला तरी तो थोडा साकारलेला असतो, पण खाण्यासारखा असतो.
हं. खाण्यासारखा असतो.
पण ते ते वेगळे आंबे आणि एकदमच खराब असतात आंबे ते वेगळे.
हां, ते लागते तरच तो बिझनेस आहे ना.
घ्यायला पाहिजे तरच तो व्यवसाय आहे. आणि हा आंब्याचा व्यवसाय विश्वासावर चालतो.
आणि अ, शंभर टक्के.
आणि आपल्याकडून आंबे लोक न बघता घेतात, मी विश्वासाने घेतात. आता आंबे घ्यायला काही इथे सगळे येत नाही.
हो. नमस्कार सगळ्यांना. अत्यंत आनंदाची गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये की ज्यांना बघून मी माझा YouTube channel सुरू केला, त्यांचे खूप सारे व्हिडिओ होते आमच्या गावाकडचेच आणि अ, त्यांचा कंटेंट आपल्या सगळ्यांना आवडतो. त्यांची फॅमिली ब्लॉग्स असतील, त्यांचे ट्रॅव्हल ब्लॉग असतील, हे सगळे जे व्हिडिओज आहेत त्यांच्यावरती आपण सगळे मनापासून प्रेम करता. आणि मी ज्यांच्याकडून खरं तर पर्सनली शिकलो, ज्यांचे व्हिडिओ बघून शिकलो, तुम्हाला उदाहरण देतो की जसं अ, द्रोणाचार्यांनी एकलव्याला शिकवलं होतं ना, आणि अंगठ्याची गोष्ट आपल्याला सगळी माहिती आहे. प्रत्यक्षामध्ये द्रोणाचार्य एकलव्याला कधी भेटले नव्हते, तरीसुद्धा एकलव्य त्यांना गुरु मानत होता. अशा व्यक्तीला मी आम्ही जेव्हा जात होतो रस्त्याने त्यावेळेला अचानक त्यांचं दर्शन झालं. कदाचित तो माझ्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे त्याला स- भेटल्यानंतर अरेतुरे सुरू केलं. अशी व्यक्ती जेव्हा भेटली तेव्हा खरोखर मनापासून आनंद झाला की नाही का?
एक म्हणजे ते आमच्याच गावचे आहेत. हे जास्त आनंद झाला.
गावचे पण आहेत आणि त्याचबरोबर फेमस युट्यूबर पण आहेत, सगळे काही आहे, चांगले बिझनेस पण आहेत.
करतात.
त्यांना भेटल्यानंतर जो आनंद झाला तो तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करतोय. नाव असणार आहे Sforsatish. दादा नमस्कार.
नमस्ते. <laughs> छान वाटलं तुम्ही आलात इकडे आणि योगायोगाने म्हणजे दुपारची वेळ आहे, अजून आम्ही दुपारचं जेवलो नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
आता वाजले असतील साडेतीन.
हम्म.
आंब्याचा व्यवसाय सध्या सुरू आहे.
हम्म.
आंब्याचे खूप कॉल येत आहेत आणि गेल्या दीड महिन्यापासून आपले व्हिडिओ सुद्धा खूप कमी येतात चॅनलवरती.
हम्म.
तुम्ही आलात त्यानिमित्ताने हा व्हिडिओ अशी मंडळी पण बघतील ज्यांना अं, जे आपले व्हिडिओ बघतात, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल.
बरोबर. हम्म.
तर अं, सध्या मे महिन्यापर्यंत व्हिडिओ आपले असेच असतील, गावी गेल्यानंतर येतील व्हिडिओ.
हम्म.
पण तुम्ही इथे आलात, छान वाटलं. तुमचं चॅनल आहे नोकरीवाला युट्यूबर ना काहीतरी, नोकरीवाला युट्यूबर.
येस येस,
तर असेच कंटिन्यू व्हिडिओ करा. व्हिडिओज बघितलेत मी चॅनलवरती, आता तुम्ही दाखवले तेव्हा.
बरोबर.
तर एक स्पेसिफिक असा कुठला तरी कंटेंट पकडा. तुम्ही आता घरगुती दाखवताय व्हिडिओ, तर घरातले व्हिडिओज पण तुम्हाला लोकांना इन्फॉर्मेटिव्ह कसे होतील ते प्रयत्न करा.
हम्म. हम्म.
इनिशियल सुरुवातीच्या स्टेजला तेच असतं, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज.
हम्म. हम्म.
नंतर तुम्ही मग तुमच्या पर्सनल गोष्टी येतात. तर सुरुवातीला आपण पर्सनल गोष्टी दाखवतो, लोक आपल्याकडे का बघणार?
बरोबर. बरोबर.
एक जेव्हा तुम्हाला एक लोक ओळखायला लागतात तेव्हा मग तुमच्या पर्सनल गोष्टी या गोष्टी दाखवू शकता.
हम्म.
एक एक लोक ओळखायला लागले की मग तुम्ही तुम्ही हव्या त्या गोष्टी वेगवेगळ्या कंटेंटमध्ये पण वेगवेगळ्या टाईपमध्ये पण ट्राय करू शकता.
हम्म.
तर हे आहे. आणि भरपूर जण आपले व्हिडिओज बघून इन्स्पिरेशन घेतात. आणि गेले सहा वर्ष मी YouTube करत होतो, तर अजून पण करतोय.
हां.
तर लोकांना आम्ही सुरुवातीपासून कसं ग्रो केलं ते बघितलंय.
हम्म.
मग त्यानंतर आता YouTube करता करता व्यवसायात आहोत.
हम्म.
गेले सहा वर्ष, पाच सहा वर्षे मसाले, त्यानंतर मग कोकणातले ऑथेंटिक प्रोडक्ट विकतो.
हं.
वेबसाईट आहे आपली रटाडे बंधू डॉट कॉम.
हं.
तर ते चांगलं वाटतंय, म्हणजे एक प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडिया, त्याच्या माध्यमातून आपण पर्सनली आपली ग्रोथ करता करता आपला व्यवसाय सुद्धा वाढवू शकतो. ते एक चांगलं माध्यम आहे सोशल मीडिया, YouTube. आणि तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल.
बरोबर.
तुम्ही नोकरी करता करता, मी सुद्धा नोकरीच करायचो होतो.
हो.
माझे माझं मी माझं कॉलेज पण जे केलं ते नाईट कॉलेज होतं माझं परेलला, आर एम एड कॉलेज, त्यानंतर त्या अगोदर पण शिरोडकर कॉलेज, दहावी नंतर माझं नाईट कॉलेज, तेव्हा मी पुढचं शिक्षण तसं नाईट कॉलेज.
हं. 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 हं.
स्ट्रगलिंग लाईफ होती, अजून पण स्ट्रगलिंगच करतोय. म्हणजे असं काय सेटल वगैरे झालं नाही, जरी घर चांगलं घेतलं असलं तरी बऱ्याच गोष्टी असतात ना, म्हणजे आपल्या पाठीमागे बरेच प्रश्न असतात.
हं. हो. विवंचना.
हा, बरेच प्रश्न असतात.
आणि आणि सतीश, अ, खरं सांगू का, अ, जेव्हा आपण आपलं गाव सोडून मुंबई किंवा पुण्यात तुम्ही शहरात जाता, कुठे पण जाता, त्यावेळेला एक गोष्ट काय असते माहिती आहे का, की आपण एक आपली इच्छाशक्ती घेऊन जातो पुढे व्हायची.
बरोबर, बरोबर.
प्र- एक प्रत्येकाला यश मिळतं असं नाही आणि यश मिळवण्याची प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळी आहे, की कोणाला वाटतं की अ, मला एखादं माझं घर झालं की माझं यश झालं, कोणाला वाटतं माझं शिक्षण झालं की यश झालं, कोणाला असं वाटतं की का मला अशी एखादी चांगली बायको मिळाली की माझं ते माझं यश आहे, असं प्रत्येकाला वाटत असतं.
<laughs>
तसं अ, तुमचा जो काही व्यवसाय असेल किंवा मी तुम्हाला ज्याप्रमाणे बघतोय, तुमचे खूप सारे ऑडियन्स आहेत आणि अ, हा जो व्यवसाय, आता व्यवसायासंदर्भात सुद्धा बघणार आहोत, कारण मी इथे आल्यानंतर सगळ्यात पहिलं बघितलं की तुम्ही आंबे अ, डिस्प्लेमध्ये मांडून ठेवलेत आणि आंब्याची जी साईज आणि हे सगळं बघून मला मला गावाची आठवण आली, कारण आपण म- म्हटल्याप्रमाणे आपण एक गावचे आहोत, एका गावचे आहोत.
हो. हो.
तर आपण हे हा आंबा बघूया सतीश दादांचा. हे बघा, हा असं सगळ्या झाडावरती तयार.
हे सगळे तयार आंबे झाडावरतीच तयार आहेत.
आणि हो, हे बघा, अक्षरशः आता तुम्हाला सांगू का सतीश, जो आंबा असतो ना, ज्यांना आता आंब्यातलं माहिती आहे, तुम्ही आम्ही आता कोकणात वाढलोय, आपल्याला माहिती आहे, आंबा जर खायचा असेल तर इतक्यापर्यंत लालसर आल्यानंतर तो आंबा खाल्ला तर त्याचा गोडवा उतरतो आणि त्याची मूळ चव कळते.
बरोबर. असं गोडवा असतो, मूळ जाऊ कळते एकदम. पण पिकल्यानंतर आहे ना तो म्हणजे त्याचा पल्प एकदम हे होऊन जातो.
अविकलेला असं
हां.
हा, आणि असा हा आंबा एवढा,
लागतं एकदम.
बरोबर.
हा तुम्हाला गोड पण लागणार, थोडंसं आंबट पण लागणार, मस्त लागणार.
हां. आणि आता आता लिटरली जर तुम्ही बघायला गेलात तर या आंब्याची साईज मला असं वाटतं दो दोनशे ग्रॅमच्या पुढे असावा.
दोनशे ग्रामच्या वर. हा, हा बघा.
हां, हा बघा, हा दोनशे ग्रॅमच्या नक्कीच पुढे आहे.
हो.
अडीचशे ग्रॅमचा आंबा असावा आणि हा दोनशे ग्रॅमचा आंबा आहे. इतके असे हे सगळे मोठे आंबे.
एकदम पण मोठे आंबे भरले ना तर पेटीत बसत नाही, मग एखादा आंबा असा जातो त्यामध्ये.
हां, बरोबर. हां.
बघा हे आता आंबे बघा, तुम्हाला अजून दाखवतो, ह्या आंब्याची साईज बघा, याच्यापेक्षा पण मोठे मोठे साईजचे आंबे आपल्याकडे आहेत आणि हे पूर्ण तयार आंबे आहेत,
हं. हं. अरे बापरे बापरे, होय होय होय.
हम्म.
हा बघ ना, हा आंबा बघ ना.
वीस नगवाले पण आहेत.
आणि हे झाडावरूनच काढलेले आहेत, कारण हे बघा त्याचं डेठही त्याला दिसते.
देठ, हा बरोबर, याचा देठ सुद्धा हे दिसतंय.
आणि कसं आहे आणि कसं आहे माहिती आहे का, एकदम पण मोठे म्हणजे तीनशे ग्रामच्या पण आसपासचं फळ आहे, म्हणजे पेटीत तुम्हाला फक्त वीस ते बावीसच बसणार.
हं. हं.
हा, बरोबर.
पण काय काय माणसं बरेच जण बोलतात अरे मग आम्हाला चार आंबे कमी आले, पण ते साईज तुम्हाला दोन आंब्याची एक आंब्याची साईज असते.
बरोबर. एक आंब्या साईज असतो.
तर मग ते आम्हाला समजावून सांगायला लागतं की तुम्हाला बावीस नगाची पेटी दिली, म्हणजे आपल्या गावाकडचे त्यांना समजतं बरोबर की अरे आपले की क्वालिटी ए वन क्वालिटीचा आंबा आहे.
हां. हो. बरोबर. बरोबर.
पण ह्या पेटीचा रे रेट
आणि उगाच उगाच तुम्हाला सांगतो, उगाच भलावण करायची, आता सतीश भेटले, मोठे युट्यूबवर भेटले, त्यांचा बिझ- अजिबात नाही. आंबा हा मी चांगल्या प्रकारे ओळखतो, कोकणात राहिलेला माणूस आहे, आंबा नक्कीच ओळखतो. हा जर तुम्ही बघायला गेला तर आंब्याला कुठेही डाग नाहीये. डागाळलेला आंबा असेल बाहेरून तर तो खराब असण्याची शक्यता असते.
साईडला क्वालिटी आपण साईडला काढू.
हा हा बरोबर आहे.
म्हणजे कसं मग गावावरून एकदम गावावरून आंबा येतो ना, तर आम्ही तो कसा पन्नास शंभर पेट्या मागितल्या, आपण मालकाकडे संपर्क केला असतो किंवा गावातले आपले जे काका जातात त्यांच्याकडे गेलो असतो, कामगार तिथे त्यांचे असतात, ते काय पेट्या भरत नाही शंभर.
इकडे तुम्ही बाहेर काढून ठेवलेलं आहे. हम्म, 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 हम्म,
मग आम्ही काय करतो, त्या पेट्या सगळ्या चेक करतो ओपन करून, मग एका दुसरा फॉल्टी आंबा असतो साईडला करणार, कारण एका पेटीने पण त्या पेटीला दोष लागतो, एका आंब्याने पण.
हम्म. बरोबर.
अरे तुमच्या पहिलाच आंबा पिकलेला असेल आणि तो खराब निघाला तर तो पूर्ण पेटीला दोष देणार, अरे आंबे तुमचे खराब आहेत.
हा बरोबर. हो
पण एका पेटीमध्ये चोवीस आंब्यात एका दुसरा आंबा किती चेक केला तरी खराब एका दुसरा निघू शकतो, कारण आंबा खूप नाजूक फळ आहे, म्हणजे
बरोबर. हो नाही. आणि तो जर म्हणजे माझा जो अनुभव सांगतो, तो जरी तुमचा आंबा तुम्ही खराब म्हटलात तरी तो तेवढा भाग जर तुम्ही कापून टाकलात ना तर तो आंबा खाण्यासारखा असतो, आणि जर डागाळलेला असेल तर तो जास्त चविष्ट असतो, असं माझं मत आहे.
खाण्यासारखा असतो. बरोबर. जो आपण साका बोलतो ना त्यातला पण बऱ्यापैकी खाण्यासारखा असतो, वेगळा, तो वेगळा, तो वेगळा.
हा हा कुजलेला असतो तो आंबा, काळा पडलेला तो वेगळा, तो प्रकारच वेगळा आहे. पण डागाळलेला आंबा असेल तर तो नक्कीच चांगला असतो असं म्हणजे.
नाही, जे आपले हे कोणाला कळतं माहितीये का, जे आपल्या गावाकडचे आहेत,
हा हम्म,
हं.
कोकणातले आहेत, जे आंबे खातात त्यांना ते बरोबर माहिती आहे.
हा बरोबर.
आपण झाडपीक आंबा कापला तरी तो थोडा साकारलेला असतो पण खाण्यासारखा असतो.
हम्म. खाण्यासारखा असतो.
पण ते ते वेगळे आंबे आणि एकदमच खराब असतात आंबे ते वेगळे.
हा ते वेगळे आहे.
तर आपण जे डाऊटफुल आंबे वाटतात आपल्याला, म्हणजे एखाद वेळेस पेटीत असे एक दोन येतात आंबे गावावरून, मग आम्ही ते अगोदर साईडला काढतो.
हम्म, हम्म,
पेटीत भरताना कामगाराकडून चुकी होऊ शकते, ते साईडला काढतो.
हम्म, हम्म,
पण हे आपण करताना प्रामाणिकपणे केलं तर कस्टमर आपले बांधले जातात.
हम्म,
आता ही पेटी मार्केटला तुम्हाला स्वस्तात पण मिळू शकते, पण आपण चेक करतो, क्वालिटी चेक करतो, वेळ देतो, म्हणून आपण त्याची प्राइसेस शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा पण का घेतो, कारण आपण वेळ देतो त्यावरती.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे जेवढं फळ गिरायकाच्या किंवा अ, त्या माणसाकडे जाणार आहे ते सगळंच्या सगळं फळ चांगलं असलं पाहिजे याची काळजी घ्यायला घ्यायला लागते, तरच तो बिझनेस आहे ना.
हो हो हो, घ्यायला पाहिजे, तरच तो व्यवसाय आहे. आणि हा आंब्याचा व्यवसाय विश्वासावर चालतो आणि आपल्याकडून आंबे लोक न बघता घेतात, मी विश्वासाने घेतात.
आणि अ, शंभर टक्के.
आता आंबे घ्यायला काही इथे सगळे येत नाही, फोनवरती व्हॉट्सअपवरती ऑर्डर देतात, ते काय तर ट्रस्ट आहे.
हो. हम्म. हो, मी आता बघितलं ना, मी आता आपलं आपलं आमची जेव्हा खरं तर चर्चा झाली होती सतीश, अ, कारण एक आमचं चॅनल नवीन आहे आणि या ह्याच्यामध्ये मुरलेला माणूस म्हटला तर आपण सगळ्यात पहिलं त्याच्याकडून त्याचं ज्ञान घेत असतो की मला काहीतरी शिकायचं आहे यांच्याकडून, काय चॅनल असतं, कसं असतं, कुठले कंटेंट असतात, त्याच्यामध्ये काय काय जे पॉईंट्स असतात ना, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडून खरं तर जाणून घेणार. आणि खूप मोठ्या मनाने, सरळ मनाने जे काय आहे ना ते सगळं सांगितलं. तुम्ही कसे व्हिडिओ करा, कुठले करा, नका करू, सगळं सांगितलं सतीश दादाने आपल्याला.
ते आमचे गुरु आहेत खरं.
आणि गुरु आहेत, खरोखर गुरु आहेत, आम्ही दोघंही सांगतो.
या तुम्ही कधी.
<laughs> आणि आम्हाला असंच वाटलं होतं की आमची स- सतीश दादांशी कधी ना कधी अशी जाता येताना भेट होईल, कारण युट्यूबवरचं लाईफ रस्त्यावरच आहे दादा,
हां.
हो, ते तर आहे.
आहे की नाही? YouTube.
नाही, बऱ्याच गोष्टी असतात.
<laughs>
सुरुवातीला स्ट्रगल स्ट्रगल लाईफ असते.
हां.
तुम्ही कुठेही जाता, म्हणजे फिश मार्केटला जाताना पण अक्षरशः लोक शिव्या दे- देणारी पण मंडळी होती एक टायमाला.
हो.
पण आज त्यांना कळलं की अ, यांनी युट्यूबच्या माध्यमातून आपलं हे फिश मार्केट लोकांपर्यंत पोहोचवलं. आज उरण नाका फिश मार्केट म्हणा, बरेच मार्केट असे आम्ही फिरलो, ते रिपीटेड व्हिडिओ केलेत.
हम्म.
लोकांना वाटलं असेल की अरे यार तुम्ही माझ्याकडे व्हिडिओ चालता म्हणून करतात, पण आज त्या तिथल्या महिलांना तिथे कितीतरी लोक जातात, लांबून लांबून मुंबईतनं लोक तिथे येतात.
हं. बरोबर.
तेव्हा लोकांना अक्षरशः शिवाय देतात काही मंडळी, अरे यार तुम्ही जात तिथे मच्छी घेत नाही ना. आम्ही मच्छी घेऊन पण व्हिडिओ करायचो, पण एक ते स्टेज असते सुरुवातीला लोकांना तुमचं महत्व नाही कळत, पण जेव्हा जेव्हा तुमचं म- अरे यांच्यामुळे बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचतो.
हं. हं.
म्हणजे आता काही तर व्हिडिओ लोक लाखोमध्ये प्रमोशन घेऊन करतात, आपण ते फ्री कितीतरी व्हिडिओ केले, कितीतरी हॉटेल्समध्ये दाखवले फ्रीमध्ये. जेव्हा तुम्ही फ्रीमध्ये दाखवाल तेव्हा तुम्हाला प्रमोशन येतील ना. आता हॉटेल आम्ही कितीतरी फ्री खाऊन आम्ही तिथे म्हणजे जाऊन आम्ही तिथे पैसे देऊन केले तेव्हा आम्हाला फ्री प्रमोशन येतात ना.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला हॉटेल जेव्हा तुमचा पैसे खर्च करून व्हिडिओज कराल तेव्हा तुम्हाला नंतर पेड प्रमोशन येणार.
बरोबर.
म्हणजे तुमच्यात तर तुम्हाला याचा रिवॉर्ड्स मिळतं नंतर.
बरोबर.
मग तुम्हाला अगोदर ते करणं गरजेचं आहे आणि ते व्हिडिओ चालणार तेव्हा ते मग दहा आजूबाजूच्या हॉटेलवाले बोलणार, अरे इसका व्हिडिओ चला इसको बुलाते.
हां.
पण ते तुमचं काहीतरी त्यामध्ये युएसपी आहे, म्हणजे त्यात काहीतरी वेगळं आहे तुमचं, आणि तुम्ही चांगल्या प्रकारे प्रेझेंट करता.
यू एस पी बरोबर. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
पण ते असं नाही की मग प्रमोशनचं प्रमोशन असं नाही, मग त्यात बऱ्याच गोष्टी आल्या. मग तुमचं एक लेव ते तयार झालं ना तुमचं ऑडियन्स बेस किंवा तुम्ही
हं. हं.
बेस तयार झाला की नंतर या गोष्टी.
हा किंवा तुमचा एक कंटेंटचा क्रायटेरिया तयार झाला की मग ते तुम्ही वेगवेगळ्या त्यामध्ये मग तुम्ही पारंगत झाला, तुम्ही नवीन नवीन वेगवेगळ्या आयडियाज इम्प्लिमेंट करा, बघा, सगळं करा.
हं.
बऱ्याच गोष्टी आहेत. युट्यूब हे खूप मोठं भांडार आहे, अजून पण त्यामध्ये करण्यासारखं बरंच आहे.
बरोबर. हं.
म्हणजे तुम्ही चॅनल आता जरी तुमचा नवीन असेल तरी आज पण चॅनल ओपन करून माणूस ग्रो करू शकतो युट्यूबवरती, एवढा कंटेंट करण्यासारखं आहे.
हं. नक्की, नक्की. नक्कीच, नक्कीच. Satish dada खरंच अ, हा विश्वास माझ्यापेक्षा लहान असेल तरी पण अ, हा विश्वास तुझ्याकडून अ, घेऊन चाललोय की विश्वास म्हणा की आणि गुरुकडून विश्वास आणि आशीर्वाद घेतला जातो. आम्ही मोठे असलो वयाने आणि तू लहान असलास तरी पण अ, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं म्हटलंय की अ, तुझे व्हिडिओज बघून आम्ही हे सगळं सुरू केलंय. तर अ, येणाऱ्या जे काही प्रॉब्लेम्स असतील आम्ही तुझ्यासोबत नक्की शेअर करू आणि नक्की आम्हाला म- खात्री असेल की सोल्युशन मिळेल.
नक्की नक्की.
गावाकडचा माणूस, आपला हक्काचा माणूस Sforsatish. अ, अजून अ, तुझे जे प्रोडक्ट्स आहेत ते पण हं.
प्रोडक्ट आपले मसाले आहेत, हे आपले मसाले आहेत, सांडगी मिरची आहे, वेगवेगळ्या प्रकारचे. सुरुवातीला फक्त कोकणी मसाला करायचो आपण घरगुती, पण नंतर नंतर लोकांना असे नवीन नवीन प्रोडक्ट त्यामध्ये हवे होते, जसं की अरे दादा आम्हाला चटणी दे अजून, किंवा घावन पीठ दे, वड्यांचं पीठ दे.
बरोबर. हं. हं.
मग ते आम्ही हळूहळू आणायला लागलो.
हं.
मध्ये आता आपण सीझनमध्ये का ओले काजू केले.
हं.
अं, आता हा म- प- प- आपलं आंब्याचा सीझन गेल्यानंतर मग आपले जे काजू आहेत गावाकडचे, जे गोड असतात चांगले मिळतात, तर ते आम्ही वर्षभर ठेवणार आहे, ते पण असणार आहे.
आंब्याचं. हं, हं.
आगळ असणार आहे, यावर्षीचं कोकम ठेवणार आहे फ्रेश.
हं. हं.
ते कोकणातले ऑथेंटिक प्रोडक्ट म्हणजे अस्सल हे आपण लो- लोकांपर्यंत पोहोचवायचा हा उद्देश आहे.
हं. हं. बरोबर.
सुरुवातीला सुरुवाती फक्त मसाल्यापासून केली होती, पण आता त्यामध्ये असं आम्हाला एक व्यवसाय केल्यानंतर रा- वाटा भेटतात, तशा भेटल्या की अजून गावाकडचे चांगले चांगले प्रोडक्ट लोकांपर्यंत देऊया अस्सल, जे लोक भले थोडे महाग असतील पैसे, पण ऑथेंटिक मिळणार आणि आणि खर्च करणारी मंडळी आहेत, त्यांना चांगले मिळायला घेतात, असं आहे.
बरोबर. हं. हं, हं. बरोबर. हं. शंभर टक्के, शंभर टक्के. बरोबर.
म्हणून आपण मसाले घेतले, कडवेवाल आणतो, चवळी आणतो गावावरून आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन वरती विकतो.
ओके.
आणि आपला वेबसाईट, आपला नंबर पण आहे व्हॉट्सअपचा, तो मी देईन तुम्हाला.
हं. हं. बरोबर.
अ, इथे सांगू का?
हो, हो. नाही, नंबर सांगा, मी स्क्रीनवर पण फ्लॅश करतोय हा नंबर.
एट झिरो हा eight zero nine seven two double six two nine four हा नंबर आहे. एकच नंबर आहे, यावर फक्त मी ऑर्डर घेतो.
हो.
तर मग हा मसाल्यासाठी म्हणा किंवा गावाकडचे कुठले प्रोडक्ट, आंब्यांसाठी हाच बुकिंगसाठी नंबर आहे आणि मग तुम्ही करू शकता ते.
बरोबर. Okay, okay. बरोबर, निश्चित. आणि अ, खरोखर जो चेहऱ्यावरचा साधेपणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणू शकतो ना, अ, अ, जेव्हा आम्ही सतीशला बघतो ज्या ज्या वेळेला, त्या त्या वेळेला अ, एक अ, त्याचे व्हिडिओ, सतीश दादाचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे हे आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं.
बरोबर.
आणि अ, थोड्याच वेळात प्रज्ञू आलेला आहे.
संजू कुठे आहे? हं? संजू कुठे आहे?
प्रज्ञू ओळखतो का मला?
सुट्टी पडली.
घरी कोण आहे?
वहिनी पण, वहिनी नमस्कार.
नाही, आई वगैरे आहे. नमस्कार.
<laughs> बरोबर, वहिनी पण आल्यात. त्यांचा आता खरं बिझनेस टाइम असेल किंवा कामाची वेळ असेल, त्यांनी सांगितलं जेवाय जेवायचे आणि आपल्या हक्काच्या माणसाला आपण आपल्यासाठी उपाशी ठेवू शकतो, अशी आपली खासियत आहे.
जेवायची वेळ आहे. नाही नाही नाही, जेवायला जेवायला सगळे जेवू आता आपण.
<laughs> ओके, तर बरं वाटलं.
हो, thank you.
धन्यवाद सतीश दादा.
या, येत राहा.
आपण परत भेटणार आहोत आणि मोस्ट welcome.
नक्कीच नक्कीच. आता मी मी लवकरच गावी जाणार आहे. आमच्या गावी पूजा असते चौदा मेला, त्यानिमित्ताने मी गावी जाणार आहे.
हां. हं.
बरेच जण आमच्या व्हिडिओची वाट बघतात, ते व्हिडिओ येतील. तुम्हाला तुम्हाला सुद्धा इन्व्हाइट करतो, आमच्या गावी पूजेला या.
चौदा मेला असतो तर
हा, असाल तर
बहुतेक
आम्ही नक्की येऊ,
असाल तर या जरूर.
गावी असो
नक्की येऊ
हा,
कदाचित.
सतीश दादाच्या गावी.
जरूर या.
ओके.
गाव जवळ आहे म्हणजे यांचं मंडणगड पासून किती चार पाच किलोमीटर असेल जास्त?
जास्त आहे.
अ, दोन दोन किलोमीटरवरती आमचं गाव ना, आमचं
दोन. हा हा
आपलं गाव, मला वाटलं त्यांचं गाव इथं.
गाव दोन किलोमीटर.
तुमचं गाव. हा हा.
हो, दोन किलोमीटरवरती आणि सतीश दादाचं गाव हां,
हे मंडणगड म्हणजे सिटी पासून जवळ आहे. आमचं गाव अगदी स- म्हणजे अं, आपल्या इकडे हा, केळशी साईडला आणि आमचं समुद्र किनारी गाव आहे असं म्हणजे हे थोडं म्हणजे वरच्या साईडला मंडणगडमध्ये.
केळशी साईडला येतो. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
छान वाटलं, येत राहा परत.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. येस येस आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
हो. येस येस, तुम्ही सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला, त्यांना सपोर्ट करा जेणेकरून ते पुढे ग्रो करतील.
बस बस. धन्यवाद.
आणि त्यांचं पण अं, आम्ही पण काम करता करताच युट्यूब चॅनल ग्रो केलं होतं आणि हळूहळू ग्रो झालो.
बरोबर.
त्यांचं पण कदाचित अशी त्यांचा तर प्रोफेशन चांगलं असेल तर ते काम सोडायची गरज नाही, पण एक सर्टन टाइम येते तेव्हा असा डिसिजन घ्यायला लागतो की एक तर युट्यूब करा नाही तर काम करा. मग ते तुमच्या असं आयुष्यात येऊ की तुम्ही तुमची आवड असेल तर युट्यूबच चांगलं हो.
बरोबर आहे. <laughs> धन्यवाद, धन्यवाद.
मी त्याच दृष्टीने करतोय.
येस येस, मग तुम्हाला युट्यूब चांगलं ग्रो होऊ दे.
<laughs> येस, धन्यवाद, धन्यवाद. मस्त बरं वाटलं.
हा, हा.
भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओमध्ये.
नक्की
बाय बाय. आपल्या सतीश दादाचा व्हिडिओ कसा वाटला? पण पहिल्यांदा बघत असाल तर Sforsatish चॅनलला पण सबस्क्राईब करा.
नक्की नक्की.
हे सगळे प्रोडक्ट्स क्वालिटी आंबे, नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मागवा. धन्यवाद.